जर मराठाच्या पोराला नोटीस दिली तर काय होतंय? जर बाप म्हणला ना पोराला, तू आज लग्नाला जाऊ नको, शेतात जाय, ते काय करतो, बैल घेतो शेतात जातो, ओसा ओसा लग्नाला जातो. काय तो म्हणतो, आमचा नाम्या तिकडे दिसत नव्हता, कसं काय लग्नात आला हो? नाम्याने बैल बांधले, तिकडे गेला लग्नाला, आणि तुम्ही आम्हाला नोटीस देतात. मराठ्यांना अडवणं एवढं सोपं आहे का? तुम्हाला माहित बी नाही ते आग्यामुळे कोण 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 घुसलं, कोण कोण बाहेर निघाले. तुम्हाला फक्त एकच विनंती आहे, वीस जानेवारी पासून आरक्षणाची तयारी करायची, आपल्याला निघायचं शांततेत. मी तिथं आम्हाला उपोषण करतो, माझा मराठा समाज मला भेटायला येणार आहे. तुम्ही मुंबईत येऊ म्हणू शकत नाहीत आम्हाला, आमचा मोड काढू शकत नाहीत तुम्ही काय. आणि सरकारला दुसरी एक विनंती, आरक्षण द्या, महाराष्ट्रातले सगळे गुन्हे माघारी घ्या. जेवढे पोरं तरसालेत आमचे सारथीचे ते पाच एक हजार आहेत, ते पुण्यामध्ये घ्या, सारथीला वाढीव बजेट द्या, महामंडळाला द्या, सगळे हॉस्टेल पुन्हा सुरू करा, हे सगळं सुरू करा. कचा कचा तरच तुमचं आमचं जमत आहे. दरवर्षी तुम्ही आम्हाला म्हणता हॉस्टेल सुरू करतो, दरवर्षी पागल समजतो का रे? हा, आता खेटायचं कोणाला? हम्म, आता बघच तू काय होतोय ते. येडपटाला म्हणा नीट राहा, आता मध्ये बोलू नको, गप झोप. जर का आडवा तेव्हा आला हा येड्यावून करायचं नाही. मला असं वाटतं आपण योग्य निर्णय घेतलाय, शांततेचा घेतलाय, कायदेशीर मार्गाचा घेतलाय. आमरण उपोषण इतकं देशात कोणतं शांततेचं आंदोलन असू शकत नाही. आपण मुंबईला जाऊन उपोषण करतोय, चांगला निर्णय आपला आहे. फक्त तयारी करा, तोपर्यंत शेताला पाणी द्या. तुमच्या हातात दहा पंधरा दिवस येत, कापस ठेवू नका, इकून बी टाका लगेच, पण पैसे संग घेऊ नका, आई बापाला द्या. बिगर पैशाचं जायचं काना काना पैसे खर्चायचे नाही. एक कोणाला सोनं काही असलं तर घेऊ नका, मोबाईल संग घ्या फक्त, फोन फक्त नीट लावा, नाही तर मग काही वेगळेच लावतात. नीट राहा. रोडने जिथं जागा मिळाली तिथंच कचकाटून झोपायचं आणि तिथंच खायचं. त्यांनी नुसते जाताना धुराळा बघून ते म्हणलं पाहिजे मुंबईत यायच्या आत आरक्षण द्या गाड्याला. हे लय बेकार कार्यक्रम दिसायला लागलाय. नुसते धुराळा जरी दिसला नाही इकडून निघल्याला, ते म्हणते मुंबईला नका येऊन ते तुमच्या पाया पडत होतं वर काहीतरी करा बाबा पटकून.
नसतात त्यांना, त्यांच्याकडे आपलं एकच काम आहे, लय मोठे नाही. जेवण आपण घेणार आहे, पांघरा अंथरूण आपण घेणार आहे, सगळं आपण घेणार आहे. फक्त तेवढे एकच काम त्यांना करायचंय, कारण ते नैसर्गिक आहे, ते माघारी येऊन करू शकत नाही. तेवढे एक सोयी करा. एका टायमाला जर तीन कोटी बसले तर अवघड खेळ होऊ शकतो. त्याच्यामुळे तुम्ही तेवढी व्यवस्था करण्यात आम्ही पुढे पण बसत असतो. आम्ही लाजत फिजत नसतो, आम्ही पाठच सुरू करू. मग मग लाजत काय काम आहे का? आता त्याला काय, आता ते नैसर्गिक आहे, ते काय सांगायसारखं नाही ना. ते तुला सांगून कुठं जावा, तिथं घर पाहुणे असतात म्हणलं असतं, पाहुण्या तुला पाय पडतो उचली येऊ दे पाच मिनिटं. पाहुणे नाही आमच्या तिकडं कोणी, मग जातो कुठं? इतके मोठे बसते कुठं? तेवढी एक व्यवस्था करून ठेवा. आणि तुमचं आणि सरकारचं आणि मराठ्यांचं प्रेम असंच राहू द्या. तुम्ही आड येऊ नका, तुम्ही आमच्या सोबत चला, आम्ही तुमच्या सोबत चालवतो, पण येताना आम्ही आरक्षण घेऊन येणार आहेत. मनोज जरांगे आणि हा मराठा समाज बिना आरक्षणाचा माघारी येणारच नाही.